नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. श्रावण महिनो चालू झालेलो असा आणि निसर्ग सगळो हिरवोगार झालेलो असा आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांका खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आम्ही इलो सड्यावर ढोरा घेऊन, मी आणि रमाका असा. आणि श्रावण महिन्यात भरपूर असे रानभाजी सड्यावर मिळतात, त्याच्यापैकी अळमी तर आम्ही खालो आणि आता थोड्या दिवसांनी चिताळी अळमी येतली. हा, त्या थैल्या पेडा घेतली, दाखवते तुका.
हम्म. माळव.
त्या थंय पेडा घेतली अळमी, चिताळी अळमी, त्याच्यानंतर म्हाळवशी अळमी येतली. आणि या अळम्यात बरेचसे प्रकार असत, काही विषारी अळमी असत, ती वळखाक येना महत्वाचा ना, विषारी अळमी वळखाक येना महत्वाचा असा.
हम्म, महत्व.
तर अळमी झाली, कुड्याचे शेंगे आता दोन झाले, कुड्याचे शेंगे आता खाण्यालायक नाहीत.
आता दोन झालं.
एक पाणी भाजी तुम्ही कशी काढलास तरी चला, त्याका जून कोवळी असो काय विषय नाही. हा, कुरडू भाजी, कुरडू भाजी पण राहणार असा साड्याकच गावता. एक वेलवर्गीय भाजी असा फागला, फागला म्हणजे करटोली, काटला, करंटोली असा काहीतरी म्हणतात. कारल्यासारखा एक फळ असता, एक दोन व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. आणि शेंडवल, शेंडवलाक टायम ना अजून, शेंडवल कधी येतलो तो हे का ना माळवसात, शेंडवलाक अजून टायम असा.
अजून लाईट. माळवस.
चवयची एक भाजी असा, चवय म्हणजे रानकेळ, तेका मस्त एक बोंड असता, त्याची भाजी मस्त होता. आपल्या घरगुती केळी जसा बोंड असता ना तसाच बोंड असता त्याचा, फक्त त्याका केळी ते धरत नाही ना, मोठी होत नाही ना. आणि त्याचं जर पान असता ना आता मस्त की मोठा असता, मस्त की जवळजवळ तिघजण तरी आरामात जेवू शकतात त्या पानावर.
हो, एका पान.
आणि बरेचसे असे रानभाजी आमच्या सड्यावर मिळतात. तर सगळेच काय आजच्या दिवसात आमका काढूचे नाहीत, कारण सगळेच काढला तो खातला कधी नोरा राखतलो आणि मग संध्याकाळी जाताना घरात घेऊन जातलो.
हो.
असो काही आजचो आमचो कार्यक्रम असा. आणि आम्ही आता बसलो हयसर आमच्या या सुरंगीच्या झाडाबुडी, मस्त की एका सुरुंगा फुलतात. एक दोन व्हिडिओ असत आपले सुरुंगांच्या गजऱ्या, सुरुंगाचे मस्त की गजरे केलो आणि मस्त की तेव्हा वास भारी येता ना, तेव्हा हे बसाक म्हणजे वास भारी, सुवास सुरुंगांचो भारीच असता.
हम्म.
आणि ह्या आमचा रोजची जागा असा, आम्ही हय रोज येऊन बसतो. तर आता आम्ही जाऊया भाजी एक.
हम्म.
तर आता आम्ही चाललो भाजीच्या शोधात, बघूया खयची भाजी गावतारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. तर चाललो आम्ही भाजी शोधात जातो, चला बघूया कशी गावता भाजी ती. ह्या जाग्यावर गेल्या वर्षी ना चिताळी अळमी इली, ऐकलं हयसर चिताळी अळमी इलेली.
ढोरा आमची हयसर चरत असत मस्तपैकी. आणि आता आम्ही आता चाललो भाजयेच्या शोधात. बघूया खयची भाजी गावताली. पुड्याचे शेंगे जून झाले असतले. तर आता आम्ही इलो आमच्या सड्यावर आणि सड्यावर बरेचसे असे भाजी गावतात. त्या भाजयांपैकी एक भाजी आमका दिसलेली असा आणि ती भाजी दुर्मिळ असा आणि औषधी पण असा आणि बरेचसे विटामिन्स त्या भाजीर असत. आणि जवळजवळ दोन दोनशे रुपये किलो अधिक ती भाजी विकली जाता आणि बरेचसे शेतकरी ना ह्या भाजीची शेती करतात. खयची भाजी आधी दाखवते. ही अशी पिवळी फुलं असत तिका आणि वेलवर्गीय भाजी असा आणि ह्या फुलांच्या खाली मस्त की एक फळ धरतला. तर फळ दाखवते. फळ म्हणजे भाजी. ह्या बघा, हेका आम्ही आमच्याकडे फागला म्हणतो, काही ठिकाणी काटला म्हणतात, काही ठिकाणी कंटोले म्हणतात, काही ठिकाणी करटुली म्हणतात. आणि ह्याची भाजी एकच नंबर होता. आणि अशा पद्धतीत होया. ह्या मस्त की जून असा आणि ही अशी वेल असा. ता थंय रामा काडये ता थंय असा असा जुना चार गावली आपल्याक पुरे. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्याका नजर चांगली होई. हा
खय
ह्या बघ, ह्या बघ, दिसला? लांबच धरून डेट काढ असो. हा हे तसा लांब डेट काढ. शाबास. आणि आणि काहीतरी हय बघलेलं. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, नजरच चांगली होई का. ह्या बघ, ह्या बघ, हा बघलस काय करू पटकन दिसत ना. नाही दिसला? हा अरे काय गुलामा,
पानात दमाडा
मग जगा नजरच चांगली होई. मी चलताना बघलंय त्यांका. केळूची असतं जाऊ आणि शोधू कोई यांका परत असे ना अशी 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 नजर फिरवायची वर तरच तुका दिसतली ती. इकडे इकडे काही नाही. जशी वेल गेली आहे ना तशी वर नजर मारायची. ती वेल लहान असा हयली झाली वाटतं. हय काही नाही बघ, तरी पण एकदा परत तसं नजर टाकायची, अशी वर खाली परत बघायचा. अशी ही इकडे इकडे वेल गेलेली असा, याच्यात बारीक असा, ह्याच्यात काही नाही ऐकलं
मटेरियल सगळं इथं बारीक.
नाही. ही बारीक आणि आठ दिवसांनी येतली परत जून होतली. आमका आता तीन गावलेली असं. फुला फुलली आहेत ना तो फागलो असा आणि ते त्याचे कळे वेगळेच असतात. आणि हय काहीतरी याक बघलेलं रे.
नाही रे, फुल फुलता ते काय आहे ना बोंड काय आहे मग.
नाही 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 नाही, त्या फुलाच्या खाली क ह्या असता तो बक्कळो त्याका नाही फुलं.
हो.
दोन प्रकार असत ना ह्याच्यात. ही ऐसरत ना ती लहान असत, ही चार दिवसांनी होतली बरोबर. ह्या एक पिकला ह्या बघ, ह्या पिकला ह्या बघ दाखवतोय. आणि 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 हकडे हकडे एक वेळ गेलेलो असा. ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या काढ ह्या बघ, ह्या दिसला, ह्या कसला आता बघ ओरिजिनल, ह्या मस्तच असा. शाबास. आयता बघ याक लांबच धरून काढ. हं ता बघ याक, ता बघ याक थंयसर तुका नाही दिसत पण माका दिसत असत. मी त्यांका टेळून गेलेलो आहे बाबा. हा चार गावली, पाच गावली, आणि एका आणि एका ता बघ ता बघ ती बघ थंय दोन असत. हा वेल मोडू नकोस परत आमका वही ती फागला. ता बघ याक थंयसरच हा. शाबास. ती थंय दोनच ती रावा रे. हां येलीक दुखवू नकोस. अजून आणि एक नजर मारूया हा काहीतरी. हायता बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ ह्या बघ.
खाली काहीतरी
हा आयता बघ आयता बघ आयता बघ, व्यवस्थित नजर मारू होई.
खाली
हा ताब याक ताब याक नजर मारू होई व्यवस्थित. अरे ह्याच्यावरच काहीतरी या कहाणी दोनवली.
काढलं.
शाबास. फागला फागला. आणि वाईट नजर मार. ती अजून हा मारे तुका ऐकलं ती उद्या आणि चार दिवसांनी गावतली. ही फागला शोधूक ना नजर चांगली होई, कारण सध्या निसर्ग सगळं हिरवगार झालेलो हा आणि श्रावण महिनो चालू असा आणि संपूर्णपणे हिरव्यागार असल्यामुळं नजर चांगली होई.
उद्या
आता रामा काकाच्या नजरेसून एक काय दोन चुकलेली असत तर माका दिसला. रामा दाखवतोय तुका काय आता हैसरच असा शोधून दाखव जण. एकदा माझ्या नजरेत भरली ना वस्तू का मी बरोबर शोधतले.
हिरिया ना रे, त्यामुळं काय गमत नाही ती.
हा फागला म्हणा किंवा अळमी म्हणा, अळमी यांच्या शिजनाक माका सगळीकडे पांढराच दिसता. हैसरच हा शोध दिसला. हा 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 दिसला.
आता त्याला काहीतरी आड नाही
काय सांगतोस गुलामा तुका. अरे नजर चांगली होई का नजर.
दिसता बारीक.
हा बघ ह्या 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 बघ हे मोबाईलाच बघ.
हम्म, खाली लोंबता खाली लोंबता
दिसला दिसला. हा कसा आता बघ लपान रावलेला. माझं लक्ष तो कावळ्याचो काय घारीचो, कावळ्याची काय घारीची कसली नजर होई, घारीची नजर घारीची नजर.
गारीची.
ही फागला शोधूक की नाही घारीची नजर वही म्हणतात, पण मी असे कावळो, त्यामुळे माझी बरोबर कावळ्याची नजर असा. कावळो कसो बरोबर खंयची उचलतलो वस्तू तसा असा माझा. आणि माहीत नजर खंयतरी फिरवतो. किती झाली? बस झाली आमका पासा गावली असत.
एक दोन तीन चार पाच सहा सात सात ही सात नऊ झाली.
हा सात नऊ झाली. आणि या गावताला खंयतरी हा मस्त तास आणि आणि शोधूया वाईट थांब.
आता पण पिकला ना.
आणि एक शोधून काढलंय. रामा काकाक दिसणार नाही, माकाच दिसलेला. या बघा या बघा या बघा या बघा या बघा या बघ या बघ, का म्हणतात फागला करटुले करटू. तुका दिसलेला? <laughs> हेका नजरच चांगली होई. ह्याच्यात आता ना जवळजवळ चार पाच असत, ती चार दिवसांनी होतली. ती रामा काकाक सांगलंय काढू. ह्या फागल्याच्या विलीत की नाही दोन प्रकार असतात, हा एक नर आणि एक मादी असो काहीतरी प्रकार असतो ह्या वेलीत.
एक नर आणि एक मादी.
आणि ही जी दिसतात ना ती फुला त्यांका फागला न धरणारी असत, म्हणजे तो फागलो असो काही प्रकार असा.
हे बघ या फुला नाही बघ,
हा अरे ना पण तेका बघ ना तू काढून, आयत्या का आयत्या का खाली या, मग तेका बघ काढून बघ सांगता येतो का त्या त्या फुलाच्या खाली बघ, त्या फुल काढ दाखवते.
ह्या बघ ह्याका
हा तुका तो फागलो रे बाबा, त्याका फुला धरत ह्या धरत नाही, फागला धरत नाही.
मग तो फागलो.
ह्या ह्या वेलीक फागला धरलेली नाही हा. त्याच्या खाली कळो असता का फुल काढ दाखवते गावात.
हम्म हो
हा त्याच्या खाली ना कळो असता, त्याका ह्या धरत नाही, फळ धरत नाही. ही एक वेल होती,
बघलो ना
तरी पण एकदा परत नजर मारू होई काहीतरी रावला तर, काहीतरी रावला तर नाही नाही चल दुसऱ्याकडे जाऊया, दुसऱ्याकडे जाऊया. हे बघ हे बघ या ही एक वेल असा, पण ह्यो ह्यो फागलो म्हण हेका बघ पाटी काय काय त्याका असे कळे येतात, कळेच दिसतात त्याचे.
काय
हा त्याच्या पाठी काही एक नाही बाय, अशा पद्धती असता तो फागलो. ह्या कधी फागला धरणार नाही असो प्रकार असा. थंय एक वेल असा, हय एक गेल्या वर्षी वेल होती. ह्या फागलांच्या वेलीचा मूळ असताना म्हणजे कंद, त्याका काय कांदो म्हणतात ना, तो कांदो की नाही जंगलातले प्राणी खातात, साळींदरा म्हणा किंवा डुक्कर, आणि कोण खाता पिस. हा म्हणजे जे प्राणी तोंडान किंवा हातान जमीन उकरतात ना ते प्राणी हे सगळे कंद खातात त्याचे. आपल्या आता काय तकडे बघून या अळमी गावतात काय चार.
आता खया आयनार म्हणतो
ह्या एका काटेरी झाड आहे, गेळी गेळी म्हणतो आम्ही एका, आणि एका संपूर्णपणे असे काटे आहेत, काटे कसले आहेत ते बघ. ह्यो जर गेलो हातापायात ना तर जाग्यावर बसा एवढे असे काटे असत का आम्ही गेळी म्हणतो. आणि ह्या गेळीच्या झाडावर हे अशी फागलाची वेलेली असायत. ह्या या कसा आणि ह्याच्यावर हय या कसा, ह्या या ह्या बघ, ह्या ह्या फुला ना, ह्या बघ, ह्या फुलाच्या खाली ह्या बघ दिसला, ह्या फुलाच्या खाली अशी धरतली फागलान फागलन फागलन. आणि दुसरो जो न धरणारो असतो तो फागलो तो थंय या का एक दोन ह्या आईला खराब झाला, दोन दोन तीन ह्याच्यावर असत. मग झाली आमका भाजयेपुरती फागला गावलेली असत. तर एवढी आमका फागला गावलेली असत आणि ती पण रामाकाकाच्या नजरेसून चुकवून गावली. हा आता रामाका माका फसवना असतो, पण काय झाला मी आठ दिवस आधी बघून गेलेलो आहे आणि म्हटलं आता बाकीची ठेवलेली आहेत ना ती रामाकाका दिलेली असत आणि एकट्यानंच खावता नसता.
होय.
बरेच जण सांगतात की हे व्हिडिओ जे करतो ना या सगळा चुकीचा असा व्हिडिओ केल्यामुळं एक काय वाजता
भेटत नाही म्हणतात ते.
हां भेटत नाही म्हणतात. आता कारण काय माहिती हा, आता ही जी फागला काढलंय ना ही रामा काकांनी माका माहिती आहेत खंयसून आम्ही काढला होती. पण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक बघतले त्यांका थोडीच माहिती हा, हा त्यांका थोडीच माहिती आहे आम्ही खंय फागला काढले होते.
त्यांका थोडी माहिती माहिती नाही ते.
आम्ही आता आमच्या सड्यावर असो ढोरा घेऊन इलो असो, ढोरा थंय आमची चरत असत. पण काही लोकांचा समज असा की अळम्यांचे व्हिडिओ केला किंवा आता हे फागलांचो व्हिडिओ केला किंवा मासे मारूचो व्हिडिओ केला किंवा कुर्ल्यांचो व्हिडिओ केला तर तुमका भेटाची नाही, कारण आमच्या आधी ते येऊन काढतले असा काही लोकांचो गैरसमज असा.
हो.
पण असा काही नाही असा. ज्या लोकांका ह्या बघूक गावत नाही किंवा खाऊक गावत नाही की नाका असत, बरेच जण आपले गाव सोडून शहरात गेलेले असत नोकरीनिमित्त, त्यांका बघून समाधान, हा बघून समाधान म्हणून आम्ही हे असे व्हिडिओ करतो.
बघून सामान.
तर आता मस्त की आमका जवळजवळ दहा एक मस्त की फागला गावली आहेत, म्हणजे करटुले का काय करटुला काटला आणि काय करंटुले असे म्हणतात. आणि याची भाजी ना एकच नंबर होता, मस्त की कांदो खोबरा घालायचा आणि तव्यावर परतायची किंवा कांद्या खोबऱ्याचा वाटाप घालायचा आणि मस्त की अशी चटणी अशी करायची आणि किंवा भजी पण याची करायची, पण मस्त होतली भाजी. तर ह्या फागलांचे व्हिडिओ की ना रेसिपीचे व्हिडिओ आम्ही गेल्या वर्षी केलेले असतात, त्याच्यामुळे रेसिपीचे व्हिडिओ काय करतलंय नाही मी, कारण रेसिपीचे व्हिडिओ भर भरपूर केलेलो असतो, सलग दोन वर्ष व्हिडिओ केलेलो असतो. आणि यंदा तर आमचा या तिसरा वर्ष असा आपला हे चॅनल चालू करून. बरेच लोक माका गाळी पण घालतात हा <laughs> कारण काय हा ह्या आता दाखवतोय ना मी, त्यांचो असा असता समज झालो हा की दाखवतच त्याच्यामुळं आमका मासे कुर्ले किंवा असा आळमी फागला बिगला गावाची नाही.
मरणाचे घालतात. मरणाचे.
आमच्या आधी दुसरं कोणतरी येऊन काढून घेऊन जाईल असा या ना या दुसरं कोण दुसऱ्या गावातलं कोण इकडे येऊन तर ह्या असा सगळा काय करू शकत नाही. हा कुर्ले मासे ह्या कोणतरी काढतलोच, कारण मासे कुर्ले भरपूर असतात वाळात, ज्यांना जाऊन होय तेवढे पकडूचे. पण अळमी म्हणा किंवा ही अशी फागला म्हणा ही दुर्मिळ वस्तू असा लोकांका खावक सोड हा बघूक मिळत नाही, काही लोकांका बघूक मिळत नाही. ही करटुले कशी असतात, फागला कशी असतात, तरी वेलवर्गीय भाजी असा आणि आपल्या आरोग्याक ना एकच नंबर असा, आरोग्यदायी अशी भाजी असा. तर आता ह्याची मस्त की भाजी करतले मी. आणि आता ती उरली होती तू काढा, काय गाळी घालतलं माका, कारण असंच जवळजवळ एवढी गावतली परत एक चार आठ दिवसांनी गावतली ना, चार आठ दिवसांनी ह्याची एवढी परत फागला गावतली ती रामा काकाकडे येतलय.
हम्म. नाही नाही. हो, चार आठ दिवसांनी.
आणि आणि जर गावली तर आम्ही तुमका देऊ हा, आणि जर गावली ना तर नक्कीच तुमका देऊ, कारण बऱ्याच जणांनी माझ्याकडे मागल्यानी असत, पण पहिली आधी मी खातोय हा, पहिला आधी मी खाऊन घेतो आणि मग परत जर गावली ना तर तुमका नक्कीच देईन.
हो, आम्ही तुमका देऊ. हम्म, हम्म. बरोबर.
तर राग मानू नको, नाही दिलंय म्हणान राग मानू नको, काय म्हणतात ता, राग नको लोभ असावा.
हां.
भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओत.
नवीन व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद. आता एक फोटो घेऊया रामा काकाचो आणि माझो. धन्यवाद.